Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या 13 जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी bhogichi bhaji तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात bhogichi bhaji आणि तीळ लावलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. तसेच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी तसेच भोगीचा भाजीचा जो आहे नैवेद्य हा देवाला सुद्धा अर्पण केला जातो. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा काही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, वाईट भोग आहेत ते नक्कीच दूर होण्यामध्ये मदतही मिळू शकते. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकंभरी पौर्णिमा आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी सकाळीच या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे कोणताही शत्रू 2 दिवसात संपेल. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कामं करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असताना जो पण भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर माता लक्ष्मी धनधान्याने भरून टाकते. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. योगायोगाने भोगीच्या दिवशी आहे शाकंभरी पौर्णिमा. तर या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि थोडीशी हळदही टाकायची. त्यानंतर आपल्याला शुभ्र वस्त्र हे परिधान करायचे आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. श्री हरी विष्णू माता लक्ष्मीच्या पूजनाला या दिवशी विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आणि नंतर हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. तर आपल्याला ज्या झाडाला स्पर्श करायचा आहे ते म्हणजे लाजाळूचं. आता लाजाळूचे जे रोप आहे ते शक्यतो शेतात किंवा शेताच्या बांधावर उगवलेलं दिसतं. क्वचितच तुम्हाला रस्त्याच्या कडेला लाजाळूचं झाड हे दिसणार आहे. आता लाजाळूची पानांना आपण हात लावला तर ती लगेच मिटायला सुरुवात होतात, म्हणून त्याला गमतीने लाजाळूचं झाड असं म्हटलं जातं. त्यात वरून खाली मिटणारी पाने आणि खालून वर मिटणारी पाने असे प्रकार असतात. त्यावरूनच लाजाळूचे महत्त्व कमी जास्त होत असतं. हे सर्व असलं तरीही लाजाळूच्या झाडामध्ये प्रचंड दैवी शक्ती असते. साक्षात माता लक्ष्मी ह्या झाडामध्ये निवास करते. ज्या घरात लाजाळूचे झाड असते तेथे कधीच अशुभ शक्ती प्रवेश करू शकत नाही. तसेच घराला सुबत्ता येते. लक्ष्मी प्राप्तीसाठी लाजाळूची पानं ही अतिशय महत्त्वाची मानली जातात आणि म्हणूनच लाजाळूच्या झाडाजवळ जायच्या अगोदर आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचे, त्यामध्ये हळद कुंकू तसेच गाईचं कच्चं दूध आपल्याला टाकायचं आणि असं हे जल घेऊन जायचं आपल्याला लाजाळूच्या झाडाजवळ. आता हे जे जल आहे ते आपल्याला लाजाळूच्या झाडाला अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला उजवा हात जो आहे तो लाजाळूच्या झाडाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आणि त्यानंतर हात जोडून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि आपल्याला कोणत्या उद्देशाने ह्या झाडाचं पान तोडायचं ते बोलायचं, झाडाची क्षमा याचना करायची आहे आणि एक पान तोडून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्याएवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची, प्लेटवर हळद आणि कुंकूने स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला हे जे पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर ठेवायचं. ते ह्या पानाला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं. श्री सुक्तमचं पठण करून झाल्यानंतर त्याच्या फलश्रुतीचं सुद्धा आपल्याला पठण हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर हात जोडून माता लक्ष्मीला आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. कोणत्या इच्छापूर्तीकरता आपण हा उपाय करत आहे ते आपल्याला मनोभावे बोलायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे पान जे आहे तिकडनं उचलायचं आहे आणि हे पान आपल्या घरामध्ये जिथे आपली तिजोरी असते, म्हणजे आपलं कपाट असेल किंवा तुमच्याकडे तिजोरी असेल तर त्यामध्ये आपल्याला ह्या पानाला जे आहे ते ठेवायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी लाजळूचं पान आपल्या घरी आणण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हे पान आणून आपण जर आपल्या तिजोरीमध्ये ठेवलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय जो आहे तो मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजे शाकंभरी पौर्णिमा आली आहे सोमवारच्या दिवशी, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण असं वाढलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला या दिवशी आवर्जून बेलाच्या झाडाची सुद्धा पूजाही करायची. बेलाच्या झाडाजवळ जाताना आपल्याला एक तांब्याभर शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे, तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेऊन जायचं आहे आपल्याला बेलाच्या झाडाजवळ. ज्योतिषशास्त्रानुसार बेलाच्या झाडाची सेवा केल्यामुळे भगवान शंकराची सेवा घडते असे म्हटले जाते. म्हणून आपल्याला बेलाच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, जल अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श जो आहे तो आपल्याला बेलाच्या झाडाला करायचा आणि त्यानंतर आपल्याला महादेवांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे बोलायची. त्यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाखाली बसूनच 108 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी या दोन झाडांची पूजा आणि सेवा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही सेवा केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. shree swami samarth.